झाले. येस सर.
मॅडम, मी तुम्हाला फोटो शेअर केले आता. तुम्ही हवं तर स्क्रीन शेअर करू शकता.
Okay. येस.
माझा 1 नोव्हेंबर रोजी थायरॉइड होतं माझं जवळपास 6.9.
येस.
आणि आज मी आता 8 दिवसापूर्वी चेकअप केलंय, तर माझं थायरॉइड आलंय 2.9.
वा, अमेझिंग.
आणि मला जॉईन करून 3 महिने झाले, पण 3 महिन्यामध्ये मी 1.5 महिनाच रेग्युलर आहे तरी. ट्रॅव्हलिंगमुळे माझं रेग्युलर होत नाहीये. आणि माझ्या शुगरच्या बी 3 पैकी 2 गोळ्या बंद झाल्या, एकच गोळी चालू आहे आता.
शुगरच्या 3 पैकी 2 गोळ्या बंद झालेल्या आहेत. येस. आणि एक गोळी चालू आहे.
आणि एक गोळी चालू आहे. एक गोळी चालू आहे. हा.
येस. आणि थायरॉइडमध्ये?
थायरॉइड थायरॉइडमध्ये चांगले रिझल्ट आले मला.
हां, थायरॉइडमध्ये?
आजपर्यंत माझं थायरॉइड वाढत वाढतच होतं दरवेळेस चेकअपला.
हां.
पहिल्यांदा ते कमी झालंय. मी जवळपास 2 वर्षापासून ट्रीटमेंट घेत होतो.
हां.
थायरॉइड वाढतच होतं, कमी होत नव्हतं. परंतु या 3 महिन्यामध्येच माझं थायरॉइड 6 पॉईंटहून 3 पॉईंटवर आलंय.
वाव, बहुत बढिया. आणि
लोकांना खोटं वाटत असेल तर मी रिझल्ट पण शेअर करण्यासाठी तुम्हाला मी रिपोर्टचे फोटो पण पाठवलेले आहेत.
Yes yes yes. आणि त्यासोबत सर अजून फ्रेशनेस वाटतं आपल्याला?
हो, फ्रेशनेस पण वाटतंय आणि वजन पण कमी झालंय माझं.
वाव, बहुत बढिया. आणि फॅमिलीमध्ये मॅडमला काय रिझल्ट आलेला आहे?
मॅडमला पण सायटेकीचा प्रॉब्लेम होता, सायकाटिकाचा, तो पण कमी झालाय.
हां.
आणि तिचं पण वजन कमी झालंय. आणि आउटर स्किनच्या प्रोडक्ट्सने पण स्किनमध्ये खूप फरक पडलेला आहे.
येस येस, आउटर प्रोडक्ट पण sir, madam, I think madam use करतात.
हो.
येस येस, बहुत बढिया. आणि सरांनी आता आपल्या आईवडिलांसाठी देखील न्यूट्रिशन सुरू केलेलं आहे, बरोबर?
हो हो.
येस येस. तर मी सगळ्यांना सरांचे रिपोर्ट दाखवू इच्छिते, जे सरांनी आपल्याला शेअर केलेले आहेत. येस. हां, 11 फेबचा आहे, जो की बघा 2.99 दाखवत आहे. एक मिनिट, शेअर होती स्क्रीन. स्क्रीन दिसत आहे का माझी?
येस. हां, हा ही स्क्रीन दिसतीये का सर? दिसत आहे स्क्रीन?
हो, दिसत आहे.
येस येस. हां, 2.99 हा जो आहे हा कालचा, काल परवाचा, मला वाटतं फेबमधला आहे.
खूप. 11 फेब्रुवारीचा.
11 फेब्रुवारीचा. ओके.
येस.
आणि हां, हा जो होता 31/10/25चा दुसरा. हा दुसरा रिपोर्ट आहे ज्यात 6.38. येस.
येस.
हां, आणि हा हा, येस, तारीख बघू शकता 31/10/25ला.
31 ऑक्टोबरचा आहे.
येस. तर इतका अमेझिंग रिझल्ट सरांचा आलेला आहे.
येस.
येस. आता 2.9वर आलेला आहे, म्हणजे नॉर्मल रेंजला आलेला आहे, बरोबर ना sir?
Yes yes madam.
Yes. आणि निश्चितच डॉक्टर एक तर टॅबलेट <clears throat> बंद करतील किंवा अजून डोस कमी करतील.
हो.
येस, खूपच छान. आणि सर, डॉक्टरांनी यापूर्वी आपल्याला काय सांगितलं होतं? टॅबलेट किती दिवस, किती वर्ष घ्यावे लागतील?
नाही, टॅबलेटचे माझे वाढतच होतं 25 पासून. मी आता 75ची टॅबलेट घेत होतो. 25 mgच्या टॅबलेट पासून सुरू टॅबलेट होत्या माझ्या. दरवेळेस टॅबलेटचा डोस वाढतच होता दर चेकअपला.
येस.
पहिल्यांदा टॅबलेट कमी झाले. मी अजून चेकअपला गेलो नाही डॉक्टरांकडे, पण आता डोसेस कमी होतील किंवा बंदही होतील.
100%. येस. कसं वाटतं सर कमी होताना?
छान वाटतं मॅडम, कारण इतक्या दिवस ॲलोपॅथीच्या गोळ्या खाऊन जे कमी नाही झालं ते आपल्या न्यूट्रिशनमुळे कमी झालं.
येस येस, 100%. आणि इतरही जे हां.
मी तर माझी ट्रीटमेंट टॉपचे डॉक्टर आहे नाशिक मुंबईचे रिलायन्स हॉस्पिटलचे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, तरी कमी झालं नव्हतं माझं. परंतु आपलं न्यूट्रिशन फॉलो केल्यामुळे ते कमी झाले.
येस, 100%. आणि इतरही अजून जे काही असतील जसं